महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक आता संपलेली आहे. देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी या निवडणुकीत मतदान केलेले सर्व मतदार अभिनंदनासाठी पात्र आहेत. पण त्याचबरोबर ही निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली ते सरकारी यंत्रणा, पोलीस दलातील कर्मचारी, निवडणूक आयोगाचे कर्मचारी हे देखील अभिनंदनासाठी पात्र आहेत. त्याबरोबरच मला या ठिकाणी Manoj jarange व मराठा समाज यांचे देखील आभार मानायचे आहेत. कारण जेव्हा महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुका तोंडावरती आल्या होत्या आणि त्याच सुमारास महाराष्ट्रामध्ये गरजवंत मराठ्याचा लढा या नावाखाली मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू होते. त्या आंदोलनामध्ये काही वेळ Manoj jarange यांनी अशी भूमिका घेतली होती की यावेळी जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही लोकसभा निवडणूक होऊ देणार नाही. प्रत्येक गावामध्ये मराठा समाजाचा एक उमेदवार आम्ही उभा करणार. एका लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 5 ते 6 तालुके असतात आणि प्रत्येक तालुक्यामध्ये 100च्या आसपास गावे असतात. या नियमानं जर तसं आपण पाहिलं तर एका लोकसभा मतदारसंघामध्ये 500च्या आसपास मराठा उमेदवार उभे करणार अशी आंदोलकांची भूमिका होती त्यावेळेस. Manoj jarange यांच्या भूमिकेला काही मराठा समाजातील कार्यकर्ते किंवा आंदोलक यांनीही दुजोरा दिला होता. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये तेव्हा अशीच चर्चा सुरू होती की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला जर मराठा आरक्षण मिळालं नाही तर आम्ही एकतर निवडणुकीवरती बहिष्कार घालू किंवा प्रत्येक गावातून एक मराठा समाजाचा उमेदवार उभा करू. पण वास्तविक पाहता त्यांच्या या भूमिकेचा त्यांना स्वतःला किंवा मराठा समाजाला कोणताच फायदा झाला नसता. याउलट 500च्या वर उमेदवार निवडणुकीत उभे असल्यामुळे निवडणूक आयोगाला ही निवडणूक घेणे जिकिरीचे गेले असते. Manoj jarange यांचं आंदोलन हे Sharad Pawar पुरस्कृत आहे अशी चर्चा आजही सुरू आहे. परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये Manoj jarange यांनी कुठल्याही पक्षाचा जाहीरपणे प्रचार केला नाही किंवा कुठल्याही उमेदवाराचा जाहीर प्रचार केला नाही किंवा कुठल्याही उमेदवाराच्या विरोधात प्रचार केला नाही.
बीडमध्ये pankaja Munde व Manoj jarange यांच्यातील काही वाकयुद्ध रंगले होतं, तेवढा जर अपवाद सोडला तर या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध OBC किंवा मराठा विरुद्ध अन्य जाती असा उघडपणे संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला नाही. ही लोकसभा निवडणूक जातीच्या मुद्द्यावरती झालेली आपल्याला यावेळेस तरी दिसली नाही. महाराष्ट्र हे पुरोगामी विचारांचं राज्य आहे आणि येथील निवडणुकांमध्ये जातीवाद चालत नाही. येथील निवडणुका जातीच्या मुद्द्यावरती होत नाहीत, हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनतेनं दाखवून दिलं आहे. आपला मराठा समाज असा यापूर्वी कधीच नव्हता की जो समाज म्हणेल आम्ही निवडणुकाच होऊ देणार नाही किंवा आम्ही निवडणुकांवरती बहिष्कार घालू. या उलट मराठा समाज हिरिरीने निवडणुकीमध्ये भाग घेऊन सत्ता हस्तगत करून समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन गावगाडा व्यवस्थित हाकणारा हा आपला मराठा समाज आहे. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा जर कोणी अशी भूमिका मांडत असेल, प्रत्येक गावातून आम्ही एक मराठा उमेदवार उभा करू, तर मराठा समाजानं सावध असलं पाहिजे. जर खरंच तुम्हाला तुमच्या विचारांचा सर्वसामान्य घरातला उमेदवार प्रस्थापित मराठा उमेदवाराच्या विरोधात उभा करायचाच असेल तर प्रत्येक मतदारसंघामध्ये एक मराठा उमेदवार उभा केला तर त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु प्रत्येक गावातून जर एक मराठा उमेदवार केला तर एका विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 100च्या आसपास गावे असतात, त्यामुळे एका विधानसभा मतदारसंघामध्ये 100च्या आसपास मराठा उमेदवार उभे असतील व मत विभागणी होईल व त्याचा फायदा कुणालाच होणार नाही. सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल. ही गोष्ट मराठा समाजाने लक्षात घेतली पाहिजे. येणारी विधानसभेची निवडणूक जातीवादाच्या मुद्द्यावर न होता ती विकासाच्या मुद्द्यावरती व्हावी, एवढीच सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.